नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, educational counsellor. Prakash Counsellor channel हा जो काही आपला यूट्यूबवरचा एक चॅनल आहे, हा एक शैक्षणिक उपक्रम आहे. आपल्या मुलांना सक्षम बनावं, समर्थ बनवावं यासाठी मॉडर्न एज्युकेशनच्या माध्यमातूनच आपल्याला पुढे जावं लागणार आहे. शिक्षण सोडून मुलांना आपल्या डेव्हलप करण्यासाठी दुसरा कोणताही पर्याय आत्ता तरी आपल्याकडे अवेलेबल नाही. याच प्रोसेसमधून छोटा गट, मोठा गट, नर्सरी, KG हे जे काही आहे इथून ते 10वी 12वी पर्यंत आपल्या मुलांना याच एज्युकेशन मेथडमधून पुढे जावं लागणार आहे. तर त्यात आपली ही मुलं सक्षम बनावी त्यासाठी आपण या चॅनलवर प्रयत्न करत आहोत वेगवेगळे विचार घेऊन. Prakash Counsellor हे जे काही चॅनल आहे, मुलांनी अभ्यास का करावा आणि कसा करावा याच उद्देशाने हे चॅनलची आपण सुरुवात केलेली आहे. मी परत एकदा रिपीट करतो हे स्टेटमेंट, Prakash Counsellor आपलं हे जे चॅनल आहे, आपल्या मुलांनी अभ्यास का करावा आणि कसं करावा यासाठी या चॅनलचा मुख्य उद्देश आहे. नेमकं मुलांनी अभ्यास काय करायचा आहे याच्यासाठी जो काही सिलेबस आपला पाल्य स्टेट बोर्डला असेल, CBSE बोर्डला असेल, ICSE बोर्डला असेल, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये तो काम करत असेल तर त्या त्यानुसार त्यांचा सिलेबस सगळा ठरलेला आहे. त्या शाळा आणि क्लासेस त्या मुलांना शिकवत आहेत. आपला विषय काय आहे की जे टीचरनी क्लासमध्ये किंवा ट्युशनमध्ये मुलांना शिकवलेलं आहे ते त्यांचं लॉंग टर्म मेमरीमध्ये कसं जाईल, त्यातले विचार ते जे एज्युकेशन मुलं घेत आहेत त्यांच्या लाईफमध्ये ते इम्प्लिमेंट कसं करू शकतील. म्हणजे गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण बोलत होतो की शिक्षण म्हणजे नेमकं काय, माझं जीवनाकडं बघण्याचा जो दृष्टिकोन आहे हे म्हणजे शिक्षण आहे. तर एक सकारात्मक दृष्टिकोन, विधायक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड मुलांचा एज्युकेशनमधून डेव्हलप व्हावा या उद्देशाने त्यांची थिंकिंग प्रोसेस करणं गरजेचं आहे. नेमकं हा जो करिक्युलमसाठी ह्या सगळ्या शाळा प्रयत्न करत आहेत, आम्ही Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून जेव्हा तुमच्यापुढे हे विषय मांडतोय तेव्हा ह्या काउन्सिलिंगचा स्पेशल ट्रेनिंग कोर्स आम्ही केलेला आहे, कंप्लीट केलेला आहे. त्यामुळं आपला पाल्य नेमकी त्याची मानसिक स्थिती काय आहे, अभ्यासाचं त्याचं ग्रास्पिंग पॉवर काय आहे, कोणत्या विषयामध्ये त्याला सोपं जाते, कोणता विषय अवघड जातो, हे बघून त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स बूस्ट करण्याचं काम वेगवेगळ्या मेथडच्या माध्यमातून, काही स्टोरीजच्या माध्यमातून, वेगवेगळ्या विचारांच्या माध्यमातून आपण करत असतो. याचा आपल्या पाल्यासाठी खरोखर उपयोग होणार आहे. पूर्वी काय होतं, 30-40 वर्षापूर्वी ध्येयापासून विचलित होण्यासाठी मुलांकडे फार अडचणी नव्हत्या, अडथळे नव्हते. आज काय झालेलं आहे, मोबाईल आहे, टीव्ही आहे, सोशल मीडिया आहे, बरेच ऑप्शन्स आज आपल्या पाल्याच्या हातामध्ये आहे. यामुळे थोडंसं मुलांचं ध्येयापासून ते बाजूला जात आहेत किंवा आपल्या अभ्यासापासून ते बाजूला जात आहेत. मग हे नको आहे का, या मतावर मी आहे का, तर अजिबात नाही. ही टेक्नॉलॉजी, हे तंत्रज्ञान असणारच आहे. किंबहुना या गोष्टींना जर आपल्या लाईफमधून आपण वगळलं तर आपण काहीही राहणार नाही. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कम्युनिकेशनचं एक उत्तम साधन म्हणून आज सोशल मीडिया आहे, मोबाईल आहे, सगळ्याच इन्फॉर्मेशन, चांगल्या गोष्टी आपल्याला या माध्यमातून मिळत असतात. मग आता विषय कुठे आहे की त्या टेक्नॉलॉजीचा कसा चांगल्या पद्धतीनं वापर करता येईल. आपल्या मुलांना आपल्याला काही गोष्टी शिकवाव्या लागतील, सांगाव्या लागतील. आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतत् पशुभिर्नराणाम धर्मो हि तेषाम अधिको विशेषो धर्मेन हीना पशुभिः समान. म्हणजे याचा अर्थ काय, माणसाजवळ जर धर्म नसेल तर तो पशु समान आहे, नव्हे नव्हे तो पशुच आहे असं आपलं शास्त्रकार सांगताय. धर्मो रक्षित, धर्मो रक्षति रक्षितः, धर्म एव हतो हंति धर्मो रक्षति रक्षितः, तस्मा धर्म न त्यजामि मानो धर्मो हतो वधि. याचा अर्थ काय, मी जर धर्माचं जर पालन केलं, मी जर धर्माचं रक्षण केलं तर धर्म माझं रक्षण करेल. आता अनेक विषयांच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण धर्माबद्दल बोलत आहोत, आपल्या स्वकर्तव्याबद्दल बोलत आहोत. स्वधर्मे निधनं श्रेया परधर्मो भयावह.
या दृष्टीने धर्म हा कर्तव्य ह्या दृष्टीने सांगितलेला आहे. मग आता आहार म्हणजे भूक जसं पशुमध्ये पण आहे तशी माझ्यामध्ये पण आहे. निद्रा, मी झोपतो तसा पशु झोपतो. भीती जशी मला आहे, मनुष्याला आहे, तशी प्राण्यांनाही आहे. आणि प्रजनन क्षमता किंवा मुलं जन्माला घालणं हे पशूंच्या मध्ये पण आहे आणि माणसामध्ये पण आहे. मग फरक काय आहे? मग नेमका फरक कुठे आहे पशुमध्ये आणि माणसामध्ये? तर धर्माचरण माणसाला पशुपासून वेगळा करतो. कर्तव्य हा अतिशय महत्वाचा आहे. तर त्यामुळं या Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून आपण असे विचार तुम्हाला अलाइनमेंट करण्यासाठी आपण सपोर्ट करतोय की त्याचा थोडासा आपण पालकांनी विचार केला तर आपल्या मुलांना आपण योग्य दिशा देऊ शकतो. आपल्याकडे जी साधनं उपलब्ध आहेत, जे टेक्नॉलॉजी आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याचा आपल्या मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी सकारात्मक पद्धतीने आपण कसा वापर करू शकतो याच्या काही आयडियाज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय, या चॅनलच्या माध्यमातून देतोय. तर त्यामुळं या Prakash Counsellor चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे विषय आवश्यक आहेत, महत्त्वाचे आहेत, तुम्हाला आवडत असतील तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा. त्याचबरोबर आपल्या जवळच्या लोकांच्यापर्यंत या विषयांना, या व्हिडिओंना तुम्ही शेअर करा, जेणेकरून माझाही उत्साह त्याच्यातून वाढतो. किंबहुना मी जे विचार तुमच्यापर्यंत मांडायचा प्रयत्न करत आहे, खरोखरच माझा विचार तुमच्यापर्यंत पोचतोय का? योग्य आहे असं तुम्हाला वाटतंय का? किमान इतक्या गोष्टी तरी तुम्ही ह्या कॉमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. मी तुमच्या कॉमेंटची वाट बघतोय. परत आपण उद्या नवीन एक विषय घेऊन आपल्यासमोर मी तुम्हाला भेटायला येतोय. तोपर्यंत धन्यवाद.